खरोखरच एक चांगलं जे आपली भूमिका आपण त्या ठिकाणी निभावलेली आहे. या ठिकाणी जे स्वातंत्र्याच्या काळामध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी जे कार्य केले, त्या ठिकाणी जे इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमामधून त्यांनी ज्या वेळेस ब्रिटिशांचे अन्याय अत्याचार किंवा समाजाप्रती जे लिहायला पाहिजे, जे समाजासमोर आणायला पाहिजे, हे दोन्ही भाषांमध्ये त्या ठिकाणी पत्रकारितेमार्फत त्या ठिकाणी छापण्याचे कार्य केलं की या ठिकाणचा जो मराठी समाज आहे किंवा महाराष्ट्रीयन जो मराठी वाचणार आहे त्यालाही समजलं पाहिजे आणि जो इंग्रजीतले सत्ताधारी आहे त्यांनाही त्या ठिकाणी समजलं पाहिजे, म्हणून दोन्ही भाषांच्या इथे एक मेळ घालून या ठिकाणी त्यांनी पत्रकारिता करण्याचं काम केलं. वयाच्या 17व्या 18व्या वर्षी मुंबईमध्ये जातात, पत्रकारिता करतात आणि 18, 19व्या, 20व्या वर्षी ते एका पत्रकारिता म्हणून प्रोफेसर बनतात. आजची परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थिती या पत्रकारितेमध्ये करिअर करायचं किंवा पत्रकारितामध्ये जे आपलं योगदान द्यायचं, त्या बाळशास्त्री जांभेकरांनी खूप मोठं योगदान हे या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी दिलेलं आहे. त्यांचं फक्त मराठी किंवा इंग्रजी एवढंच नव्हतं, तर संस्कृत होतं, पंजाबी होतं, गुजराती होतं, कन्नड होतं, बंगाली होतं, अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि त्या अनेक भाषांमध्ये त्यांचं लिखाण हे त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे.
त्यामुळे छान
बाळशास्त्री जांभेकरांचं जर सांगायचं तर त्यांच्या कालखंडामध्ये ब्रिटिशांनी त्यांना हे जसं इथे उल्लेख केला,
लोक येत नाही ना, त्यासाठी आम्ही एवढे वर्ष साजरा आता यावर्षी नाही गेले, येत नाही.
कर्वे सरांनी उल्लेख केला की त्यांना काही त्रास झाला, परंतु बाळशास्त्री जांभेकरांच्याही कालखंडामध्ये ब्रिटिश काळामध्ये भरपूर त्यांनाही त्रास झालेला होता. काही सत्ताधाऱ्यांचा तर होताच, परंतु या देशातील काही समाजकंटकांचाही त्यांना त्रास होता, परंतु त्याला न जुमानता न घाबरता निर्भीडपणे त्यांनी पत्रकारिता केली, पत्रकारिता, आणि त्याच्यानंतर त्यांनी या समाज माध्यमातून आपलं जे लिखाण होतं ते सातत्याने समोर आणून या समाज प्रबोधनाचे काम केलं. या ठिकाणी आज देशाचा विचार केला तर अनेक पत्रकार हे कुठेतरी उल्लेख केल्याप्रमाणे विकले जातात किंवा एखाद्याच्याच बातम्या द्यायच्या, एखाद्या घटकाच्या बातम्या दाबून ठेवायच्या, तर असं होता कामा नये. आपल्या ग्रामीण भागात तसं होत नाही, परंतु आपल्या देशाची जी प्रतिमा आहे ती त्या पत्रकाराने स्वच्छपणे मांडली पाहिजे आणि निर्भीडपणे मांडली पाहिजे. आज वर्ल्ड जो प्रेस रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये 180 देशामध्ये आपण 138 नंबरला आहे, म्हणजे जे निर्भीडपणे पत्रकारिता केली त्याच्यामध्ये.
आपल्यानंतर पाकिस्तान 139 आहे. म्हणजे आपण कुठे आहे, एखाद्याच्या सांगण्यानुसार बातम्या देतो की निर्भीडपणे स्वतंत्रपणे बातम्या देतो, तर हे या देशातील पत्रकारांनी आज हे आपल्याला आज कोणत्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे आणि देशाचा जो रेकॉर्ड आहे तो कुठे घेऊन गेलं पाहिजे याच्यासाठी या देशातील पत्रकारांनी काम करणे गरजेचे आहे. आज आपण या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये काम करत असताना अनेक अडचणी आपल्याला येतात. या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आर्थिक अडचण हे आहेत, काही प्रत्येकाचेच काही ना काहीतरी धंदे आहेत किंवा व्यापार बिझनेस हे आहेत, ते सांभाळून आपण पत्रकारिता ही करत असतो. आणि हे पत्रकारिता करत असताना अनेक आर्थिक अडचणीसुद्धा आपल्याला येत असतात. त्या अडचणीवर मात करून आपण या समाजाप्रती दिलेले योगदान हे नक्कीच खूप मोलाचे आहे आणि पुढेही आपण असेच चांगल्या पद्धतीने कार्य करत राहाल. मी सुद्धा मला वाटलं की या पत्रकारिता ही एक याच्यामध्ये आमचं जरी क्षेत्र पॉलिटिक्समध्ये असलं तरी पत्रकारिता ही करायला काही हरकत नाही, म्हणून मी सुद्धा गोदावरी परुळेकर कॉलेजमध्ये पत्रकारिता हा कोर्स करून घेतला की आपल्यालाही त्याची माहिती असायला पाहिजे, एक नॉलेज असायला पाहिजे. म्हणून एक करिअरचं माध्यम फक्त एवढा नसताना हे आपण एक आपल्याला माहितीसाठी किंवा हे पत्रकारिता ही आवश्यक आहे, गरजेची बाब आहे, म्हणून मला वाटलं, म्हणून मी सुद्धा करून घेतला. तर खरोखरच आपण पत्रकारिता करत असताना निर्भीडपणे स्वतंत्रपणे आपण हे पत्रकारिता केली पाहिजे, समाजाप्रती आपलं योगदान असं आपण दिलंच पाहिजे. आणि याच्या पुढे आपण नक्कीच जे समाजाप्रती योगदान देत आहात त्याच्यामध्ये अजून चांगलं योगदान द्याल एवढंच सांगतो आणि आजच्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकर आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. त्यानंतर त्यांनी जरी सांगितलं नसलं तरी मी सांगतो की मी थोडक्यातच बोलणार आहे, कारण आता आपण समारोपाकडे चाललेलो आहोत. तर अशा वेळेस व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, तर इथं जॉईन झाल्यानंतरच आपण सर्व पत्रकाराशी संवाद साधावा असं माझाही मनोदय होता. आपल्यापैकी काही जणांशी त्या स्वरूपात मी चर्चा पण केली होती, परंतु काही कारणास्तव इलेक्शन वगैरे या सर्व गोष्टीमुळे ते शक्य झालं नाही. पण आज खरं तर मला सांगावं वाटतं का आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने तो जो माझा एक मनोदय होता तो या ठिकाणी साध्य झालेला आहे आणि आपणा सर्वांशी संवाद साधताना खरं तर मला खूपच आनंद होत आहे की अशा पद्धतीने आपण एकत्र बसणं ही आता काळाची गरज झालेली आहे. त्यानंतर 6 जानेवारी जो आता पत्रकार दिन आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, त्या औचित्याने बोलायचं ठरलं तर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचं जे दर्पण वृत्तपत्र होतं, सुरुवातीला साप्ताहिक होतं, त्याचा 6 जानेवारीला पहिला अंक प्रसिद्ध झाला.
आणि अशा पद्धतीनं हे महाराष्ट्रातल्या पत्रकारितेची खरी सुरुवात, औपचारिक सुरुवात आपण म्हणू शकतो. आणि तिथून पुढं सर्व ती जी पत्रकारिता सुरू झाली, त्यानंतर मग आपला स्वातंत्र्य लढा असेल, त्यानंतर आपला विकास असेल आणि आता आपल्या 21व्या शतकातले पण पुढची महासत्ता होण्याचा प्रवास असेल, त्या सर्वांचा साक्षीदार किंवा आपण त्याला माध्यम म्हणूया तर ही पत्रकारिताच राहिलेली आहे. कारण भारताला जे स्वातंत्र्य मिळालं, जो स्वातंत्र्य लढा आपण उभारला, हे जे संपूर्ण स्वातंत्र्य लढा होता त्याचे कर्ते धरते जरी कोणी असले, त्यांचे नाव काहीतरी असले, परंतु त्या स्वातंत्र्य लढ्याचं माध्यम जे होतं ते माध्यम ही पत्रकारिताच होतं. कारण आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वातंत्र्य योद्धे आणि पत्रकार यांना आपल्याला वेगवेगळं करता येत नाही. जे पत्रकार होते ते स्वातंत्र्य योद्धे होते आणि जे स्वातंत्र्य योद्धे होते ते सुद्धा स्वतः पत्रकार होते. कारण प्रत्येक आपले मोठ्याने जर नाव घ्यायचे ठरले तर महात्मा गांधीपासून तर आंबेडकरांपर्यंत किंवा क्रांतिकारक सर्व असेल, प्रत्येकाला स्वतःचे मुखपत्र काढावेसे वाटले आणि प्रत्येक संघटनेचं स्वतःचं एक मुखपत्र होतं आणि त्याच्या माध्यमातून त्यांचे सर्व जे लोकांचे जनमत तयार करायचे होते ते केलं जात होतं, लोकांचं प्रबोधन केलं जात होतं, त्यांचे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवले जात होते. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण स्वातंत्र्य जे आपलं स्वातंत्र्य लढाई झाली हे सर्व पत्रकारितेच्या माध्यमातूनच झाली. आणि खरं तर आज या ठिकाणी आपण स्मरण केलं पाहिजे ते बाळशास्त्री जांभेकरांचं आणि करतो, कारण 1832 साली पारतंत्र्यामध्ये असताना एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं किती जिकरीचं आणि कठीण काम असेल हे आज तुम्ही नक्कीच समजू शकता, जाणू शकता. त्याचबरोबर त्यांचा तर पिरियड तर झालंच, त्यानंतर स्वातंत्र्य आपल्याला प्राप्त झाल्यानंतर जो आपला पाटकर सर असतील, कर्वे सर असतील, यांचा काळ असेल, तेही त्यांच्या मनोदयातून कितीतरी गोष्टी सांगतील का किती म्हणजे अडचणी होत्या, काय होत्या. आणि आज तुम्हाला जरी विचारलं तर तुमच्यासमोर सुद्धा आज अडचणी आहेत. कारण जे महत्वाचं काम असते, ज्यावेळेस आपण चौथा स्तंभ म्हणतो, जे काम महत्वाचं असतं, जे समाजासाठी अत्यंत गरजेचं असतं आणि म्हणूनच त्यामध्ये काही अडचणी सुद्धा असतात आणि त्या अडचणीला सामोरं जात संबंधित काम करत जातात आणि म्हणून त्या कामाला महत्व सुद्धा प्राप्त होतं. म्हणजे मला एकच सांगायचं आहे की आज जे पत्रकारितेला महत्व प्राप्त आहे ते महत्व प्राप्त असण्याची दुसरी बाजू अशी आहे की यामध्ये काही अडचणी नक्कीच असणार आहे. तर आज आपल्या समोर ज्या अडचणी आहेत त्याच्यावरती पण काही गोष्टी बोलल्या पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे आत्ताच बऱ्याच जणांनी आता शेवटी मनोगत व्यक्त करण्याचा तोटा एक असा असतो, बरेचसे मुद्दे ऑलरेडी कव्हर झालेले असतात, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती पण होता कामा नये. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात आता ज्या अगोदर सांगितलं ते म्हणजे विश्वासार्हता. कारण बाकीचे निर्भीडता वगैरे ह्या सर्व गोष्टी तर आजही पालन करणं सहज सोपं आहे, परंतु विश्वासार्हता ही गोष्ट आता सगळ्यात महत्त्वाची राहिलेली आहे की आपण जी न्यूज देत आहोत ही विश्वासार्ह राहील आणि जनतेची, नागरिकांची आपल्या प्रती, आपल्या पत्रकारितेप्रती, आपल्या जे आपण जे प्रकाशित करत आहोत त्याच्याप्रती विश्वासार्हता राहील हे सर्वांनी जपलं पाहिजे. त्याचे कारण सर्वांना आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सगळ्यात महत्त्वाची चॅलेंज, ज्याला आव्हान आपण म्हणूया अडचणीपेक्षा, ते असं आहे की ब्रेकिंग टाईमचा कालावधी फार कमी झालेला आहे. कारण पहिल्यापासून एखादी बातमी ब्रेकिंग न्यूज स्वरूपात आपल्याला मिळो, सगळ्यात अगोदर आपल्याला लवकर मिळो, ठळक बातम्या मिळो, ही मानसिकता जुनीच आहे नागरिकांची आणि म्हणून त्यामुळे ती जिज्ञासा वगैरे असायची. त्यानंतर जसं जसं प्रिंट मीडियाकडून आपण मल्टीमीडियाकडे गेलो तसं तसं तो कालावधी जशा बातम्या न्यूज चॅनल आले काही तासांवरती आला. दुपारच्या बातम्या संध्याकाळी आपण 7 वाजता ठळक बातम्यामध्ये बघायचो, मग ती उत्सुकता असायची आणि दुपारी सकाळी परत पेपर वगैरे वाचला जायचं, पण मेन उत्सुकता असायची ती बातम्यांना असायची, कारण त्यातून ब्रेकिंग न्यूज मिळेल. आणि सध्याच्या काळात यूट्यूब आणि व्हॉट्सअपमुळं तो जो ब्रेकिंग न्यूजचा कालावधी काही तासावरती आलेला आहे. तर आणि येत्या कालावधीत हा कालावधी किती कमी होईल हे आपण सांगू शकत नाही, त्यामुळे ती जी उत्सुकता आहे ती ब्रेकिंग न्यूजकडे असणार आहे. परंतु आजही प्रिंट मीडियाला मला खरंच सांगावंसं वाटेल की आजही किती जरी ब्रेकिंग न्यूजचा कालावधी कमी झालेला असेल, ब्रेकिंग न्यूजचे माध्यमं बदललेले असले, परंतु सकाळी उठल्यानंतर जे आपले जुने आणि चोखंदळ ग्राहक आहे, चहाचा कप आणि वर्तमानपत्र हे आजही कायम ते समीकरण राहिलेलं आहे. आणि ते समीकरण याच्यासाठी आहे की ब्रेकिंग न्यूज जरी नसेल परंतु जे आपले संपादकीय असतात, अग्रलेख असतात, वेगवेगळ्या पुरवण्या असतात, त्याचे ग्राहक आजही कायम आहे आणि म्हणून त्याची आपली क्वालिटी वाढवणं ही सगळ्यात मला असं वाटतं की ही काळाची गरज राहिलेली आहे आणि त्यामुळे ते ग्राहक कायम राहतील. कारण जांभेकरांच्या काळातलं बघितलं त्यावेळेस आर्थिक गणित हा सुद्धा त्यांच्या पुढे आव्हानाचा विषय होता. आपले पाटकर सर किंवा कर्वे सरांना विचारा, त्यावेळेस सुद्धा आर्थिक गणित हा तसं पाहिलं तर जिकरीचा विषय होता. आणि आजही मी प्रिंट मीडियाला विचारलं तर आजही आर्थिक गणित हा विषय तोच आहे, फक्त त्याचं स्वरूप बदलत जातं, अडचणी बदलत जातात, परंतु हे कायम आव्हान आहे आणि या सर्व आव्हानला सामोरं जात जात आपल्याला काम करायचं आहे. आणि हे काम का करायचं आहे, हे वैयक्तिक तुमची आवड निवड छंद वगैरे सर्व गोष्टी असले तरी ही देशाची गरज आहे, आपल्या समाजाची गरज आहे, म्हणून सुद्धा तुम्हाला हे काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून खूप मोठं उदाहरण न देता आत्ताच आपण 2024 मध्ये निवडणुकीला सामोरं गेलेलो आहे, निवडणुकीचे निकाल आपल्या समोर आहेत आणि म्हणून कोणत्याही राजकीयच्या पलीकडे जाऊन निकाल जाहीर झाल्यानंतर जे वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या जातात त्यामध्ये काय सांगितलं गेलं की फेक नॅरेशन होतं, मग त्याला समाज बळी पडला किंवा दुसरीकडे सांगितलं जातं फेक नॅरेशन नव्हतं, त्याला बळी पडला नाही, नॅरेशन फेक होतं, काय होतं. तर याच्यामध्ये हे सर्व गोष्टी मला इथं उल्लेख करायचं कारण एकच की पत्रकाराची भूमिका या निवडणुकीमधली किंवा एकंदरीत विकासातली हे आपण समजून पाहिजे. एखादं नॅरेशन होतं ते फेक होतं की नव्हतं, त्याच्या बाजूने अनुकूल मत करायचं होतं का प्रतिकूल मत करायचं होतं, हे सर्व कशाच्या माध्यमातून झालेलं आहे, हे फक्त मीडियाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्यामुळे आजही तुम्ही सर्वांनी एक गोष्ट नक्की कायम स्मरणात ठेवली पाहिजे, आजही आपल्यामध्ये समाजामध्ये जे तुम्ही बरेच जण बोलले न्याय या विषयावर बोलले, परंतु त्या पलीकडे जाऊन दोन अजून महत्वाचे पत्रकारितेचे उद्देश येतात, ते म्हणजे जनमत तयार करणे आणि दुसरं येतं समाज प्रबोधन तयार करणे. या दोन्ही गोष्टीकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. आणि आज जनमत तयार करण्यामध्ये तुमची भूमिका जी होती ती दिवसेंदिवस वाढत जात आहे. फक्त मीडियाचा प्रकार बदलेल, परंतु भूमिका मात्र तीच आहे. आणि म्हणून आजही आता आपण स्वातंत्र्य प्राप्त केली, स्वातंत्र्यानंतर विकास पण आपला चांगली भरपूर झाली आणि आता आपली महासत्तेकडे वाटचाल चालू आहे. आणि महासत्तेकडे वाटचाल चालू असताना आपली विकासाची दिशा कोणत्या बाजूला असणार आहे ते प्राप्त करण्याची आणि तो कालावधी किती असणार आहे हे ठरवण्यामध्ये जे काही महत्त्वाचे घटक आहेत त्यामध्ये पत्रकारिता हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा घटक आहे. कारण जनमत आणि प्रबोधन याच्या माध्यमातून आणि न्याय या सर्व बाबतीच्या माध्यमातून आपण सर्वजण ते ठरवणार आहात आणि आपल्या विकासाला दिशा देणार आहात. त्यानंतर बोलण्यासारखं खूप काय आहे, परंतु थोडंसं वेळेचं भान ठेवून आपणाला सरतेवेळी आपण सर्वजण एकत्र येऊन देशाच्या विकासासाठी नक्कीच काहीतरी आपले जे योगदान असेल ते सर्वजण तुम्ही देताल, आम्ही पण त्यामध्ये सहभागी होऊन आणि आपण.